एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणारा महाकुंभमेळा का महत्त्वाचा? नमस्कार. अमृतावर हक्क सांगण्यासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. दानवांच्या हातून अमृत वाचवण्यासाठी इंद्रपुत्र जयंताने अमृताचा कुंभ चंद्रदेवाकडे सुपूर्द केला. जाणून घेऊया कुंभमेळ्याबद्दल महत्त्वाची माहिती आणि कारणे. प्रयागराज हे भारतातील सर्वात महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. सध्या प्रयागराजमध्ये दुर्मिळ महाकुंभ मेळ्याची तयारी सुरू आहे. हा मेळा तेरा जानेवारीपासून सुरू होऊन सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. हिंदू धर्मात विशेष धार्मिक महत्त्व असलेला हा महोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. मात्र यावेळी तो अधिक विशेष आहे, कारण एकशे चौवेचाळीस वर्षानंतर होणाऱ्या दुर्मिळ ग्रहस्थितीमुळे या कुंभमेळ्याला आगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. कुंभमेळा हा जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा मानला जातो. दर बारा वर्षांनी हरिद्वार, नाशिक, उज्जैन आणि प्रयागराज या चार पवित्र स्थळांपैकी एका ठिकाणी याचे आयोजन केले जाते. हिंदू धर्मातील कुंभमेळ्याचे महत्त्व काय ते जाणून घ्या. लाखो भक्त या पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट देतात आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करून आपल्या पापक्षालनासाठी या मेळ्यात सहभागी होतात. हिंदू पुराणांनुसार कुंभमेळ्याचा उगम समुद्र मंथनाच्या पौराणिक घटनेतून झाला आहे. अमरत्व प्राप्त करण्यासाठी देव दानवांनी क्षीरसागराचे मंथन केले आणि त्यातून अमृताचा कुंभ म्हणजेच घडा बाहेर आला. परंतु अमृतावर हक्क सांगण्यासाठी देव आणि दानवांमध्ये संघर्ष सुरू झाला. दानवांच्या हातून अमृत वाचविण्यासाठी इंद्रपुत्र जयंताने अमृताचा कुंभ चंद्रदेवाकडे सुपूर्द केला. मात्र चंद्रदेवाच्या हातून अमृताचे काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे सांडले. त्यामुळे पापक्षालन आणि मुक्तीसाठी ह्या चार ठिकाणी कुंभमेळ्याचे आयोजन होऊ लागले आणि ही ठिकाणे पवित्र तीर्थक्षेत्र म्हणून ओळखली जाऊ लागली. अमृत कुंभासह पलायन. जयंत म्हणजेच इंद्राचा पुत्र अमृताने भरलेला कुंभ घेऊन पळाला.
अमृताचे संरक्षण करण्यासाठी म्हणून जयंताला साथ देण्यासाठी चार देवतांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्यात आला. सूर्याला कुंभ धरण्याची जबाबदारी देण्यात आली. चंद्राला अमृत सांडू नये याची काळजी घेण्याचे काम देण्यात आले. बृहस्पतीला म्हणजेच गुरुला जयंताचे असुरांपासून संरक्षण करण्यासाठी नेमण्यात आले आणि शेवटी शनीला कोणत्याही संघर्षात मध्यस्थ म्हणून भूमिका बजावण्याचे काम सोपवण्यात आले. कुंभमेळ्याला विशेष महत्त्व कशासाठी? सूर्य, चंद्र, शनी आणि बृहस्पती जेव्हा अमृताच्या कुंभाचे संरक्षण करण्यासाठी धावले तेव्हा एक दुर्मिळ ग्रहस्थिती आणि नक्षत्र योग तयार झाला. याच वेळी सनक, सनंदन, सनातन आणि सनतकुमार या चार ऋषींनी प्रयाग येथे ठाण मांडण्याचा निर्णय घेतला. याच घटनेपासून आपण आज कुंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संकल्पनेचा प्रारंभ झाला. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर सूर्य, चंद्र, शनी आणि बृहस्पती या चार ग्रहांची एकाच रेषेत विशेष ग्रहस्थिती यंदा दोन हजार पंचवीस साली होत आहे. विशेष म्हणजे एकोणतीस जानेवारीच्या अमावस्येच्या तीन तास आधी पुष्य नक्षत्र देखील या ग्रहस्थितीसोबत संरेखित होईल. त्यामुळे दोन हजार पंचवीस मधील महाकुंभ हा गेल्या एकशे चौवेचाळीस वर्षातील सर्वात शुभ महाकुंभ मानला जाणार आहे. हिंदू धर्मियांचा असा विश्वास आहे की कुंभमेळ्याच्या काळात या चार पवित्र ठिकाणी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने मानवाला जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. महाकुंभ इतर कुंभमेळ्यांपेक्षा वेगळा कसा? जेव्हा बारा कुंभमेळे पूर्ण होतात तेव्हा महाकुंभ साजरा केला जातो. त्यामुळे तो एकशे चौवेचाळीस वर्षातून एकदाच आयोजित होतो. कुंभमेळा दर चार वर्षांनी हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक येथे आयोजित केला जातो. यंदाचा कुंभमेळा हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेला महाकुंभमेळा आहे. त्रिवेणी संगमावर महाकुंभ. महाकुंभाचे आयोजन उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथे त्रिवेणी संगमावर केला जातो. नाशिकमध्ये गोदावरीच्या काठावर, उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीच्या काठावर आणि हरिद्वारमध्ये गंगेच्या काठावर कुंभमेळा पार पडतो. कुंभमेळा आणि महाकुंभमेळा या व्यतिरिक्त अर्धकुंभ आणि पूर्ण कुंभमेळ्याचे आयोजनही या पवित्र ठिकाणी केले जाते. अर्धकुंभ म्हणजे काय? दर सहा वर्षांनी फक्त हरिद्वार आणि प्रयागराज येथे आयोजित केला जातो. पूर्ण कुंभमेळा म्हणजे काय? तर दर बारा वर्षांनी प्रयागराजच्या संगमावर आयोजित केला जाणारा कुंभमेळा. या दोन्ही कुंभमेळ्यांची प्रमुख वैशिष्ट्ये म्हणजे पवित्र नदीतून स्नान करून पापक्षालन करणे. कुंभमेळ्याचे स्थान आणि तारीख ठरवण्यासाठी वेगवेगळ्या आखाड्यांचे प्रमुख तसेच ज्योतिषी सूर्य आणि बृहस्पतीच्या स्थितींचा अभ्यास करतात. बृहस्पती बारा वर्षात एकदा सूर्याभोवती परिभ्रमण करतो, त्यामुळे बारा वर्षांच्या कालावधीत चार वेळा कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्याचे ठिकाण कसे ठरवले जाते? कुंभमेळा कोणत्या पवित्र स्थळी होईल हे ग्रहांच्या ज्योतिषशास्त्रीय स्थितीवर आधारित असते. प्रयागराजमध्ये होणारा कुंभमेळा जेव्हा बृहस्पती सूर्याबरोबर वृषभ राशीत आणि चंद्र मकर राशीत असतो तेव्हा प्रयागराज येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. हरिद्वार बृहस्पती कुंभ राशीत, चंद्र धनु राशीत आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा हरिद्वार येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. उज्जैन बृहस्पती सिंह राशीत प्रवेश करतो आणि सूर्य व चंद्र मेष राशीत प्रवेश करतात तेव्हा उज्जैन येथे कुंभमेळा आयोजित केला जातो. तर नाशिकमध्ये बृहस्पती सिंह राशीत राहतो तर सूर्य आणि चंद्र कर्क राशीत प्रवेश करतात त्यावेळेस नाशिक येथे कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. अशाच प्रकारच्या वेगळ्या माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.